प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा भाजपाशी संबंध नाही असं म्हटलं. मात्र सुषमा अंधारे यांनी म्हटलं होतं की गायकवाडांवर हल्ला करणारा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. बावनकुळेंच्या निकटवर्तीयानं वरिष्ठांना खुश केलं असं सुषमा अंधारे म्हणालेले आहेत. आणि सुषमा अंधारेंनी हे ट्विट केलंय, त्यांच्याकडूनच अधिक माहिती घेऊयात, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सुषमा अंधारेजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि त्यानंतर तुम्ही म्हटलं होतं की हा जो हल्लेखोर आहे, हल्ला करणारा आहे, तो मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निकटवर्ती आहे.
होय, मी माझ्या मतावर ठाम आहे. सोशल मीडियावरचे सगळे अकाउंट जर आपण तपासून बघितले तर त्या अकाउंटमध्ये स्पष्टपणे त्याने आपल्या बायोमध्ये ही माहिती दिलेली आहे आणि त्यात त्याने त्याचं जे काही डेसिग्नेशन आहे त्या डेसिग्नेशनमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रदेश काय सरचिटणीस ही माहिती त्याने त्याच्या बायोमध्ये स्पष्टपणे लिहिलेली आहे. हा एक भाग. दुसरं असं की एखादा गुन्हेगार 7 वर्षाची शिक्षा भोगून येतो, त्यानंतर ही भाजपची अशी काय मजबुरी असते की भाजपला त्यांना पक्षप्रवेश द्यायचा असतो. एरवी दुसऱ्यांना देशभक्तीचे आणि फार नैतिकतेचे धडे देणारी भाजपा, इतके वाईट दिवस कसे भाजपावर आलेत की कधी सलीम कुत्ता सोबतचा कुणी, कधी कुठला 7 वर्षाची शिक्षा भोगलेला कुणी, कधी विमानतळावर ज्याच्या बॅगमध्ये जिवंत काडतूस आणि पिस्टल सापडलेलं आहे, अशा लोकांना प्रवेश देऊन पदं द्यावी लागतात. जर तो निकटवर्तीय नाहीये तर बावनकुळे कुणी साधारण व्यक्ती आहे का? बावनकुळेच्या आजूबाजूला इतक्या आरामात कसा कुणी उभा राहू शकतो? मुळात पद कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं हे प्रदेशाध्यक्ष ठरवतात की कोण ठरवतात? मग 7 वर्षाची गुन्हेगारी शिक्षा भोगून आलेल्या माणसाला का बावनकुळेंनी पद दिलं? पद द्यायचा अधिकार दुसऱ्या कोणाकडे आहे का? याची काय उत्तरं आहेत चंद्रशेखर बावनकुळेंकडे? विशेष तोच माणूस पुन्हा अजून एका वेगळ्या मोर्चात दिसतो. मी ट्विटरला सगळे फोटो ट्विट केलेले आहेत. तो शिस्तीत पडळकरांच्या मागे बसलेला आहे. त्यामुळे ही सगळी लपवाछपवी भाजपने थांबवावी. आणि भाजपला वाटत असेल की असे हल्ले करून जर भाजपला विचार दाबता येतात तर फार गैरसमजात आहेत ते. उलट तुम्ही चेंडू जितक्या ताकदीने खाली टाकता त्याच्या 10 पट अधिक तो उसळून वर येतो.
अगदी. सुषमाताई, चंद्रशेखर बावनकुळे काटेंवर कारवाई करा असं म्हणताय, काय वाटतं, होईल कारवाई?
<laughs> बावनकुळेंचं हे बोलणं म्हणजे अतिशय मखलाशीपणा आहे.
याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा. बावनकुळेजी कारवाई करायच्या असत्या तर प्रशांत कोरटकरवर काय कारवाई केली तुम्ही? तो जो आपटे आहे ज्याच्यामुळे पुतळा पडला त्याच्यावर काय कारवाई केली? आता जो एक कोणी कुलकर्णी आला, कोण अमोल कुलकर्णी का कोण, ज्याने महाराजांच्या ते तैलचित्रावर लघुशंका करायचा प्रयत्न केला, काय कारवाई केली? आणि एकेरी नावाचाच प्रश्न असेल तर काटे आणि काटेच्या समर्थकांनी मग भिड्यावर, आता काय भिडेच्या तोंडाला काळे फासणार का तुम्ही? आणि हे सगळे सोकॉल्ड ज्यांना वाटतं की संभाजी महाराजांचा अवमान झालेला आहे, मग संभाजी महाराजांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या या तमाम सगळ्या लोकांवर काय या लोकांनी ऍक्शन घेतली? स्पष्ट अर्थ आहे, हे भाजपा प्रणित सगळा कार्यक्रम आहे आणि भाजपाने पोसलेले हे सगळे गुंड आहे.
नक्कीच सुषमाताई, धन्यवाद तुम्ही जय महाराष्ट्राशी संवाद साधला त्या संदर्भात.